नमस्कार मित्रांनो, Marathi Sakshi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 1993ला मराठी इंडस्ट्रीजमध्ये एक जबरदस्त चित्रपट रिलीज झाला. त्या चित्रपटाचं नाव म्हणजे झपाटलेला. Mahesh Kothare सरांच्या झपाटलेला या चित्रपटाची कथा ही खूप फॉरवर्ड होती. 1993ला त्यांनी एक मोठा विजन, एक मोठं इमॅजिनेशन त्यांनी मनामध्ये ठेवलं आणि त्या पडद्यावर उतरवलं. एक भावला आणि ज्याच्यामध्ये घुसते आत्मा आणि तात्या विंचूचं कॅरेक्टर आपल्याला भेटलं. मराठी नव्हे तर हिंदी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा या चित्रपटाने नाव गाजवलं. इंडियन सिनेमामध्ये आणि स्पेशली मराठी सिनेमामध्ये हे काहीतरी नवीन होतं आणि युनिक होतं. आजसुद्धा खिलोना बना खलनायक हा चित्रपट टीव्हीवर येतो. सगळे या चित्रपटातून आणि या कॅरेक्टरमधून एंटरटेन होतात. आपण नेहमी पॅन इंडिया चित्रपटांबद्दल बोलतो की मराठी चित्रपट पॅन इंडिया का जात नाही, पण खऱ्या अर्थाने झपाटलेला हा चित्रपट प्राईम एक्झाम्पल आहे की तुम्हाला नेमकं बनवायचं काय आहे. पॅन इंडियाला जाण्यासाठी काहीतरी युनिक आणि काहीतरी नवीन, एक असा विजन जो आउट ऑफ the box आहे. म्हणून 1993ला या चित्रपटाबद्दल इन्व्हिजन करणं आणि मेम्स त्या चित्रपटाला ऑन उतरवणं, ते पण परफेक्शन, एक खूप मोठी बाब आहे आणि त्यासाठी Mahesh Kothare सरांना सलाम आहे. आता झपाटलेला ही सिरीज मराठी इंडस्ट्रीसाठी एक टर्निंग पॉईंट ठरलं असं मला वाटतं. मराठी इंडस्ट्रीमध्ये आधी कॉमेडी चित्रपट, रोमॅन्टिक चित्रपट हेच बनायचे. एक हॉरर, फिक्शन, फॅन्टसी जॉनर या चित्रपटाचे मराठी या चित्रपटाने मराठी इंडस्ट्रीसाठी ओपन केलं. पहिल्यांदा कुठल्या तरी मराठी चित्रपटात आणि मला वाटतं हिंदी चित्रपटात पपेटरीचा वापर करण्यात आला आणि त्या पपेटरीच्या कलेने त्या कॅरेक्टरला जिवंत करण्यात आलं. 1993मध्ये बजेटसुद्धा कमी असायचं मराठी चित्रपटांचा आणि त्यावरून एक असा फ्रिक्शनला कॅरेक्टर ऑन स्क्रीन आणणं, त्यासाठी जी पपेटरीची कला आहे त्याला सलाम. पपेटरीची आर्टच्या पद्धतीने करणं डिफिकल्ट होतं. मित्रांनो, जितकं काही मी आता बोलले त्यावरून आपल्याला हे कळतं, झपाटलेला 2 हे या चित्रपटाने मराठी इंडस्ट्रीमध्ये किती नवनवीन प्रयोग केले, किती नवनवीन टेक्नॉलॉजी मराठी इंडस्ट्रीमध्ये आणल्या आणि कसा एका नवीन जॉनरसाठी दरवाजा ओपन केला. झपाटलेला 1 आणि झपाटलेला 2 या चित्रपटाच्या सक्सेसनंतर बऱ्याच वर्षांनी झपाटलेला 3 हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर रिलीज होणार आहे. दरवेळीप्रमाणे यावेळीसुद्धा मराठी इंडस्ट्रीमध्ये एक नवीन टेक्नॉलॉजीचा प्रयोग Mahesh Kothare सर करणार आहेत. AI या तंत्रज्ञानाचा उपयोग ते करणार आहेत. VFXचा उपयोग यावेळी ते करणार आहेत. आणि हे सर्व नेमकं काय आहे, Mahesh Kothare सरांचं यावेळी विजन काय आहे, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जर मित्रांनो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून टाका. सगळ्यात इंटरेस्टिंग अपडेट म्हणजे या चित्रपटात Laxmikant Berde सरांचा जो कॅरेक्टर आहे तो ते ऑनस्क्रीन घेऊन येणार आहेत AIच्या मदतीने. आज ते बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे की AIच्या मदतीने आपल्याला कसे Laxmikant Berde सर परत ऑनस्क्रीन बघायला मिळतील. आणि खूप फॅन्सची इच्छा आहे की त्यांना Laxmikant Berde सरांना परत ऑनस्क्रीन बघायचं आहे. आणि जर हा एक्सपेरिमेंट सक्सेसफुल ठरला तर हे या चित्रपटासाठी खूपच गेम चेंजिंग ठरणार आहे. Mahesh Kothare सरांनी हा सुद्धा एक मोठा प्रयोग केला आहे. ते असे बाहुले बनवणार आहेत की ज्याच्यामध्ये एक चिप लावणार आहे. जेव्हा तुम्ही त्या बाहुल्याला प्रश्न विचाराल तर तो समोरून तुम्हाला रिप्लाय करणार आहे, ते सुद्धा तात्या विंचूच्या आवाजात. तर हे सगळे खूप इंटरेस्टिंग अपडेट्स आहेत, खूप ॲम्बिशियस अपडेट. हीच आशा आहे की हे सगळ्या गोष्टी ऑनस्क्रीन आपल्याला परफेक्टली एक्झिक्यूट होऊन बघायला मिळतील. आणि जर हे सगळं सक्सेसफुल झालं, इंडस्ट्रीसाठी हा एक सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट असणार आहे. खऱ्या अर्थाने पॅन इंडिया जर मराठी चित्रपटांना जायचं असेल तर असं काहीतरी ॲम्बिशियस करणं हा प्राईम एक्झाम्पल झपाटलेला बनून जाईल. तर चित्रपटाचं पोस्टर असो किंवा अपडेट्स असो, हे सगळंच इंटरेस्टिंग आहे. आणि स्पेशली पोस्टरची क्वालिटी सुपर्ब आहे. आणि Mahesh Kothare सरांनी खूप ट्रान्सफरेन्ससुद्धा ठेवलेत आणि त्यामुळे या चित्रपटासाठी उत्सुकता वाढते, कारण आपल्याला दिसतंय की या चित्रपटाचे प्रोड्युसर, या चित्रपटाचे डायरेक्टर आणि स्वतः आदिनाथ कोठारे हे आता डायरेक्टरसुद्धा बनले आहेत. हे सगळे या प्रोजेक्टला घेऊन किती कॉन्फिडन्स आहे. आणि आता तुम्ही झपाटलेला 1 आणि 2 बघितलाय की नाही आणि 3साठी किती एक्सायटेड आहात हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.